बर्गर पावाला आहे ना क्रॅक्स जाणं हे अगदी स्वाभाविक आहे, कारण हा बर्गर पाव आपण घरीच बनवलाय. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बर्गर पाव आहे ना घरीच बनवणार आहोत आणि ज्या पद्धतीने इथं बनवलाय ना मी, तर इथं ना बघा मी ईस्ट नाही वापरलेलं, अंड नाही वापरलेलं, बटर सुद्धा वापरलेलं नाहीये आणि शिवाय इथं सायट्रिक ॲसिड सुद्धा वापरलेलं नाहीये. तरी सुद्धा आहे ना बघा कलर, जाळी खूप छान अशी सुरेख पडलेली आहे. आणि माझ्याकडून काय चूक झाली ते सुद्धा मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे, सांगणार आहे. आणि हा पाव आहे ना मी कट करून दाखवते तुम्हाला. परफेक्ट याला जाळी आलेली आहे. परफेक्ट मेजरमेंट जर असेल ना तुमचं तर तुमचा बर्गर पाव आहे ना परफेक्ट बनतो, खूप छान होतो, जाळी छान येते. आणि त्यासाठी आहे ना इथं जे मेजरमेंट सांगितले ना मी, तर ते मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. आता बघा असा मेजरिंग कप काय सगळ्यांकडेच असतो असं नाही, तर मग काय करायचं, मेजरिंग कप शिवाय सुद्धा आपण आहे ना घरामध्येच परफेक्ट रेसिपीज किंवा परफेक्ट पाव बनवू शकतो. तर घरातली आहे ना कोणतीही एक वाटी सिलेक्ट करायची आहे. आपली जी चहाची आमटीची असती तीच वाटी इथं सिलेक्ट केली आहे मी आणि त्याच वाटीने इथं परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला सांगितलेले आहे. तर इथं ना बघा दोन वाट्या आहे ना मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही एक वाटी मैदा आणि एक वाटी आहे ना गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाहीये. आता यामध्ये आहे ना बघा मैदा ज्यावेळेस भरत असताना अगदी दाबून दाबून नाही भरायचा, अगदी हलक्या हाताने आहे ना इथं मैदा भरून घ्यायचा आहे. जास्त दाबून भरला ना तर मग काय होतं, जास्त बसला जातो आणि आपल्याला अगदी परफेक्ट इथं बनवायचंय. आता ज्या वाटीनं मैदा मोजला होता ना त्याच वाटीनं इथं मी दही घेतले. दही थोडंसं आंबटसर दही घ्यायचंय आपल्याला. आता इथं बघा एक चमचा घेतलाय मी. आता जे कोणी आहे ना बेकरीचे साहित्य करत असतील ना घरामध्ये तर त्यांच्याकडे असं असेल चमचा, ज्याच्याकडे नसेल त्यांनी घरचा चमचा आहे ना पोहे खायचा चमचा घेतला तरी हरकत नाहीये. आता त्याच चमच्याने मोजून आपल्याला दोन चमचे इथं आहे ना पिठी साखर घालून घ्यायची आहे. त्याच चमच्याने मोजून आपल्याला इथं आहे ना दोन चमचे मिल्क पावडर घालायची आणि मिल्क पावडर आहे ना खरंच घाला, त्यांनी कलर मिल्क पावडरमुळे ना वरचा जो बन असतो ना त्याला छान येतो, वरच्या लेअरला कलर चांगला येतो, म्हणून मिल्क पावडर अवॉइड करू नका. इथं आहे ना थोडीशी चुटकी सरशी आपल्याला आहे ना मीठ घालायचंय. आता आपण इथं ईस्ट घालणार नाहीये, सायट्रिक ॲसिड घालणार नाहीये, अंड घालणार नाहीये, मग त्यासाठी आहे ना त्याला पर्याय म्हणून मी इथं इनो घेतलाय. आणि इनो आहे ना इथं आपल्याला पहिला अर्धा चमचा घालायचा आहे आणि नंतरचा अर्धा चमचा आपल्याला कसा कोणत्या पद्धतीने घालायचा आहे तो सुद्धा मी दाखवणार आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचेत अगदी हलक्या हाताने. म्हणजे काय होतं, आपण यामध्ये दही घातलेले, इनो घातलाय, तो व्यवस्थित एकत्र येतो आणि ॲक्टिवेट व्हायला आहे ना सुरुवात होती. त्यासाठी इथं आहे ना मी हाताने अगदी हलक्या हाताने मळून घेतले आणि बघू शकता मिश्रण आहे ना अगदी सुट्ट सुट्ट असं झालेलं आहे. आता इथं अर्धी वाटी कोमट दही घेतलेले, त्यामध्ये अर्धा चमचा जो राहिलेला इनो होता तो घालायचा आहे. म्हणजे टोटल आपण आहे ना इथं बघा एक चमचा इनो वापरलाय आणि बघू शकता इनो दुधामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित ॲक्टिव्हेट ॲक्टिवेट होतोय परफेक्ट आणि अगदी झटकीपट ही प्रोसेस व्हायला सुरुवात होती. आता हे पीठ आहे ना आपल्याला अगदी हलक्या हातानेच मळून घ्यायचंय. म्हणजे जसं आपण चपातीचं भाकरीचं पीठ मळतो ना दाबून दाबून, तसं मळायची गरज नाहीये. फक्त अगदी हलक्या हाताने आणि जितकं पातळसर हे पीठ मळणार तितकीच त्याला जाळी छान येते. आणि हे पीठ आहे ना थोडंसं बघा आपण बाहेर बेकरीमध्ये बेकरीचे कोणतेही पदार्थ घरी आणतो त्यावेळेस आहे ना त्यावर थोडीशी क्रिया झालेलीच असते, त्याशिवाय पाव घरी सुद्धा व्यवस्थित होणार नाही तुमचा. जर या मेथडनी केला ना तुम्ही तर तुमचा पाव अगदी परफेक्ट बनेल याची गॅरंटी मी तुम्हाला देणार आहे. तर पुढं मी काय करतेय तर इथं ना बघा पीठ आहे ना थोडंसं आपल्याला आपटून आपटून घ्यायचंय, म्हणजे जसं धुणं आपटतो ना आपण तसं आपटून घ्यायचे, थोडीशी क्रिया करायची आहे आपल्याला. आता इथं ना थोडं थोडं तेल लावून हे पीठ चांगलं सैलसर करून घ्यायचंय, एकत्र याचा गोळा करून घ्यायचा आहे, तोही अगदी हलक्या हाताने. पीठ इथं चांगलं मळून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जर पीठ हाताने जर दाबून दाखवायचं जर झालं तर पीठ आहे ना चपातीच्या पीठापेक्षा खूप सैलसर मळून घ्यायचंय. आता इथं ना मी पोळपाट घेतलाय आणि ह्या पोळपाटावर आहे ना हाताचा जो पंजा असतो ना आपला, त्या पंजाने ना हलकं हलकं मळून घ्यायचंय, प्रेस करून घ्यायचंय पिठाला. त्याच्यामुळं काय होतं यामध्ये ना हवा भरली जाते आणि तीच हवा आहे ना परत पाव फुगताना पाव शिजताना त्याचा वापर होतो. आता मी इथं काय करणार आहे, हे पीठ आहे ना एक दोन ते तीन मिनिटं चांगलं मळून मळून घेणार आहे. इथं तोच बाउल घेतलाय ज्यामध्ये मी पीठ मळून घेतलं होतं. आता यावाला याला आहे ना थोडंसं वरून तेल लावायचंय, कारण बघा उन्हाळ्याचा दिवस आहे, वरतून आहे ना पिठाला कडकी पडू शकते, पीठ कोरडं पडू शकतं, पीठ आपल्याला कोरडं पडून द्यायचं नाहीये. आता इथं आहे ना मी सब्जीची म भाज्यांची जी पॉईल असते ना ती घेतलेली आहे. आता भाजी रॅप करायची पॉईल जर तुमच्याकडं नसेल तर काय करायचं, आपली जी दुधाची पिशवी असते किंवा मीठ मीठ येतं प्रत्येकाच्या घरात, तर त्या मिठाच्या पिशवीसुद्धा तुम्ही रॅप करून ठेवू शकता. आता हे पीठ आहे ना मी किमान अर्धा ते एक तासासाठी असंच बाजूला ठेवून देणार आहे. उन्हाळा दिवस आहे त्याच्यामुळं काय होतं या पिठावर आहे ना क्रिया व्हायला पटकन सुरुवात होते. आणि हेच पीठ आहे ना थंडीमध्ये कसं करायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. पण हे सगळं जर सांगत बसली या व्हिडिओमध्ये ना तर व्हिडिओ जास्त मोठा होतो, म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये याचा मी उल्लेख नक्की करणार आहे. आता इथं बघा बटर पेपर काय सगळ्यांकडे उपलब्ध असतो असं नाही, तर साधे मुलांचे जे ड्रॉइंग पेपर असतात ना तर ते घेतले. आणि इथं बघा मी एक वाटी घेतलेली आहे, या वाटीवर आहे ना आपल्याला हा याचा आहे ना साचा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बटर पेपरचा बटर पेपर आपल्याला वापरायला मिळेल. याचे ना व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचेत, कापून घ्यायचेत. आणि आता बटर पेपर जर नसेल तर तुम्ही याचा वापर करू शकता, पण जर तुमच्याकडे बटर पेपर जर असेल उपलब्ध तर तुम्ही तो वापरला तरी हरकत नाहीये. माझ्याकडे नव्हता म्हणून मी तुम्हाला हा पर्याय सांगितलेला आहे. तर तुम्ही आहे ना असाच वापर आहे ना केकसाठी सुद्धा करू शकता. बघा केकसुद्धा खूप छान निघतो याचा, या बटर पेपरचा जर वापर केला तर तुम्ही. आता मी आहे ना तुम्ही याच्यावर आहे ना बटर पेपरसुद्धा प्रेस करू शकता, पण मी आहे ना साधं आपलं रिफाईंड ऑइल असतं ना, खाद्यतेल, ते थोडंसं यावर ब्रश करून घेणार आहे. त्याच्यामुळे ना जो आपला पाव आहे ना तो खाली बेसला चिटकणार नाही. बटर पेपरमुळं अगदी इझिली हा पाव आपला बाहेर पडेल, बाहेर निघेल. आता ह्याला चांगलं प्रेस करून घेतले, तेलानं ग्रीस करून घेतले आणि बघू शकताय उन्हाळ्याचे दिवस इतके जास्त आहेत ना की आतून याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. पण बघा याचा जो पाण्याचा टिपका आहे ना तो अजिबात खाली पडलेला नाहीये. आता हे व्यवस्थित आहे ना मी काढून घेते आणि तुम्हाला मी पीठ दाखवणार आहे फॉर्मेंट कसं झालेलं आहे, ते पीठ फुगलंय का नाही अगदी लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे इथं मी. तर बघा पीठ आहे ना जसं जसं फुगलं जातं तसं थोडं सैलसर होत जातं आणि खालच्या साईडनं बघा क्रिया व्हायला सुरुवात झाली आहे. जर अजून एखाद दोन तास मी जर ठेवलं असतं ना तर पीठ आहे ना अजून छान ॲक्टिवेट झालं असतं, पण तेवढा वेळ काय माझ्याकडं नव्हता म्हणून म्हटलं झटकीपट करायचे आपल्याला आणि पावसुद्धा परफेक्ट बेकरी स्टाईल स्टाईल आपल्याला दाखवायचं आहे. म्हणून इथं ना मी जी ट्रिक वापरली ना तर त्या ट्रिकनी केलं ना तुम्ही तर अजिबात तुमचा पाव बिघडणार नाही. आता हे पीठ आहे ना आपल्याला परत एकदा हलक्या हाताने आहे ना पोळपाटावर मळून मळून घ्यायचंय. असं मळून मळून घेतलं ना तर ही ट्रिक जी मी केली आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. जितकं तुम्ही मळून मळून घ्याल ना या पिठाला तितकीच हवा यामध्ये जास्त भरली जाते. आता याचे ना आपल्याला तर मी अंदाजाने तुम्हाला इथं सांगतेय की यामध्ये ना या दोन वाट्या ज्या आपण मैदा घेतला ना घेतला ना तर त्यामध्ये ना चार पाव आरामात होतात. फक्त पाव वाटीचं मेजरिंग तुम्ही व्यवस्थित करा. आता याचे ना इथं मी गोळे काढून घेणार आहे. तर बघा गोळे काढतानाच आहे ना मला अंदाज आला की या ह्या पिठामध्ये ना आपल्या फक्त चारच पाव होणार आहेत, पाचवा पाव काय यामध्ये होऊ शकत नाहीये. तर इथं बघा चार पावाचे आहेत ना मी असे गोळे करून घेतलेत आणि इथं ना हाताने हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला कळतो की कुठला गोळा जास्त आहे कुठला गोळा मोठा आहे. चारीसुद्धा गोळे आहेत ना एकाच आकाराचे करून घ्यायचेत. आता तुम्ही इथंपर्यंत जर माझा व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका.
तुमच्या कमेंटसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवत चला, काही अडचण असेल ते सुद्धा मला सांगत चला. आता इथं बघा मी आहे ना हा पाव मळत असताना हातावर मळून घेत असताना आहे ना आतमध्ये त्याच्या हवा कशी भरली जाईल त्यासाठी आहे ना हातावर असा रोल करून घेतलाय पावाचा. आता पाव म्हटलं की मैदा म्हटलं की थोड्याशा क्रॅक्स पडतातच त्याला. आता ज्या पाव आपण गोळा आहे ना आपल्याला इडली स्टँडवर ठेवून घ्यायचा आहे आणि जो इथं बघा सगळे गोळे असे मी ठेवून घेतलेले. आता हे ना मी फक्त आहे ना पंधरा मिनटं परत असं झाकून ठेवणार आहे. त्याच्यामुळं काय होईल, परत यामध्ये ना हीट निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपण यामध्ये जो इनो वापरलाय ना तो सुद्धा ॲक्टिवेट व्हायला सुरुवात होत असते इथं. आता तोपर्यंत आहे ना मी तयारी काय केली आहे ते दाखवते. इथं इडली स्टँड घेतलाय आणि त्यामध्ये ना मी घातलाय तर कुकरच्या ना बेसला मी मीठ टाकून घेतलेले. आता मी हा कुकर ठेवणार आहे गॅसवर. तर माझी जी शेगडी आहे ना तर तीन बर्नलची आहे बघा. साईडचे जे दोन बर्नल आहेत ना ते मोठे आहेत आणि जो मधला बर्नल आहे ना तो तर तो छोटा आहे. तर मी छोट्याच बर्नरवर हा कुकर ठेवून घेणार आहे. जितकी कमी हीट लागेल ना तितकाच कलर छान येतो, सुरेख येतो पावाला. आता बघा मधल्या बर्नलवर मी भांडं ठेवून घेतले इडलीचं आणि हे भांडं आहे ना पहिल्यांदा आपल्याला गरम करून घ्यायचंय. एक पाच मिनिटं आहे ना हे भांडं चांगलं गरम करून घेऊया. आता यावर आहे ना मी झाकण ठेवणार आहे आणि एक पाच मिनिटं आहे ना गरम करून घेणार आहे. आता बघा तुम्ही ना ही क्रिया आहे ना अगोदर सुद्धा करू शकता, पण मला आहे ना सगळं तुम्हाला व्यवस्थित इथं दाखवायचं होतं म्हणून आहे ना मी प्रत्येक स्टेप बाय स्टेप इथं मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, करून सुद्धा दाखवला आहे आणि पाव आपला कसा फुगतो तो सुद्धा मी दाखवलेला आहे. प्लीज नको त्या कमेंट करून करत जाऊ नका. आता इथं आहे ना मी हे भांडं चांगलं गरम करून घेतले आणि जो आपण स्टँड तयार केला होता तो यावर घालून ठेवून घ्यायचा आहे. आता यावर आहे ना मी इडली स्टँडमध्ये भांडं ठेवून घेतल्यावर आहे ना आपल्याला दुधाचा थर वरतून द्यायचा आहे. दुधाचा थर वरतून दिला ना तर कलर जसा मार्केटमध्ये पाव बर्गर पाव मिळतो ना तसाच त्याला कलर येतो. कलर कलर सुरेख येण्यासाठी आहे ना ही स्टेप स्किप करू नका, ही स्टेप जरूर करा तुम्ही. आणि सगळ्या साईडनी म्हणजे जे कोपरे ना कोपरे पूर्ण लावून घ्यायचेत ब्रशनी.
यावर आहे ना झाकण ठेवा ठेवायचे. झाकण ठेवून घेतल्यानंतर पहिल्यांदा ना मी बघा तीस मिनिटं बेक करणार आहे आणि नंतर मी करणार आहे ते परत तीस मिनिटं, म्हणजे टोटल आहे ना साठ मिनिटं याला बेक करण्यासाठी लागतात. तर पहिले तीस मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकताय जो पाव आहे ना आपला हलका ग बेक झालेला आहे, संपूर्ण बेक झालेला नाहीये. तर मधल्या वेळेस जो तीस मिनिटं झाल्यानंतर आहे ना मी याला परत दुधाचा थर लावून घेणार आहे आणि बघू शकताय याला आहे ना क्रॅक्स पडलेले आहेत. तर आपण हा पाव घरी बनवलाय, यामध्ये ईस्ट वापरलेलं नाहीये, अंड वापरलेलं नाहीये. तुम्हाला जर अंड वापरायचं असेल ना तर तुम्ही वापरू शकता. बाहेर अंड वा वापरलेलाच पाव मिळतो, पण जे नॉन व्हेजिटेरियन असतात ना तर त्यांनी तुम्ही आहे ना असा पाव घरी करू शकता. आणि बघा पाव केलेल्याचा आहे ना घरी आनंद काय वेगळाच असतो. जेव्हा मी पहिल्यांदा घरी हा पाव ट्राय केला खरंच खूप सुंदर झाला हा माझा पाव आणि माझ्या मुलांना स मुलांना सुद्धा आहे ना खूप आवडला. तर त्याचाच आहे ना मी बर्गर सुद्धा आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की याचाच आपण बर्गर करू शकतो, कसा करू शकतो ते. आता बघा टोटल आहेत ना पहिले तीस मिनिटं आणि नंतरचे तीस मिनिटं असे टोटल साठ मिनिटं झालेली आहेत. आणि नंतर आहे ना मी परत एक दहा मिनिटं असाच गॅस बंद करून यामध्येच ठेवलं होतं. तर वरती बघा थोडंसं पाणी येतं आपल्या झाकणावरती, तर त्या पाण्यात पाण्यामुळे मला वाटते थोडंसं यावर आहे ना क्रॅक्स पडल्या. तर अगोदर सुद्धा याला क्रॅक्स पडलेल्या होत्या. तर बघा परफेक्ट साठ ते सत्तर मिनिटात इथं पाव छान बेक झालेला आहे. आणि तुम्हाला मी हाताने दाखवते, पाव अजून गरम आहे, मी लगेच पाव यातनं काढणार नाहीये बाहेर. दहा मिनिटं ऑलरेडी मी ठेवला होता गॅसवरच, गॅस बंद करून, म्हणजे इडली स्टँडमध्येच ठेवला होता. आता मी काय करणार आहे, फक्त वरचा स्टँड आहे ना इडली स्टँड, तो आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि यावर आहे ना आपल्याला परत दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे ना रूम टेम्परेचरवर येईपर्यंत हा पावाला आपण हात लावायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं पावाचे तुकडे पडतात. तर माझ्याकडून आहे गरम पाव होता, माझ्याकडून थोडंसं तसंच झालं, थोडासा तुकडे पडले बघा माझ्या पावाचे. का पडले, कारण मी गरम असतानाच त्याला हात लावला. मुलांना काय माझ्या दम निघत नव्हता पाव म्हटलं तर. आणि घरी पाव केलेल्याचा आनंद थोडा बघा वेगळाच असतो की आपण वेगळं काहीतरी केले आणि ती छानसुद्धा झालेले, म्हणून मला काय थोडंसं राहावे ना म्हणून एक दहा मिनटं ठेवायचं होतं ॲक्च्युली. पण मी काय केलं, पाच मिनिटांनीच जो मखमली कपडा होता ना, आणि मखमली कपडा जरूर ठेवा, त्याच्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना हीट जास्त असते, गरम असतो तो कपडा, त्याच्यामुळं त्या पाव आहे ना गरम राहतो, नरम होतो, सॉफ्ट होतो. तर माझ्याकडून बघा थोडीशी इथं चूक झाली की मी पाव थोडासा हलकासा कोमट असताना, हलकासा गरम असताना त्याला हात लावला, त्याच्यामुळे ना त्याचे तुकडे पडायला लागले. का पडले तर ती माझी एक छोटीशी चूक झाली. आणि इथं ना बघा पाव खरंच खूप छान झाला, त्याला जाळीसुद्धा खूप छान पडली.
कलर खूप छान आलेला आहे. विशेष म्हणजे आपण यामध्ये अंड्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आणि पुढची साईड सुद्धा बघा खूप छान अशी सुरेख भाजली गेलेली आहे. मागच्या साईडने आहे ना थोडेसे क्रॅक्स गेलेत, तर बाहेरून जेव्हा पाव आणतो आपण तर त्याला सुद्धा क्रॅक्स पडलेलेच असतात. इथं कट करून दाखवते मी तुम्हाला की याला आहे ना आतून जाळी कशी पडली आहे ती. तर बघा आतून सुद्धा जाळी छान पडलेली आहे. आणि बघा थोडासा तुम्हाला आहे ना असे क्रॅक्स पडलेले दिसत असतील पावाला, तर मला काय राहावे ना म्हणून मी थोडासा हात लावला आणि खूप छान हा पाव करून तयार झालाय. तर एकदा ना तुम्ही या पद्धतीने पाव करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुमचा पाव तुम्ही पाव बनवल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आले ते माझ्यासोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. बघू शकता याला ना जाळी आणि मऊसूदपणा खूप सुरेख आलेला आहे. अगदी बाहेर मार्केटमध्ये आपल्याला पाव मिळतो ना त्याच्यापेक्षा सुंदर घरच्या घरी कमी साहित्यात कमी वेळेत बनवून तयार होतो. आणि उन्हाळ्यामध्ये ना खरंच शक्यतो पाव आहे ना घरीच बनवा, बाहेरचे पावाचं काही सांगता येत नाही. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी.